नमस्कार, आज आपण साडीपासून खूप छान असा लोडसाठी कवर शिवणार आहोत. हे पहा, हे साडीचं कापड आपण घेतलेलं आहे, म्हणजे साडी घेतलेली आहे, याचा आपण ड्रेस शिवलेला आहे, ताटावरचा रुमालसुद्धा शिवलेला आहे व राहिलेली साडी याचाच वापर करून आपण खूप छान असा लोडसाठी कवर तयार करणार आहोत. तुम्ही पाहू शकता, ही अशी साडी आहे व त्याची ही किनार आहे, याचाच वापर करून आपण खूप छान असा लोड शिवूया. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण लोडला कवर शिवण्यासाठी कटिंग करूया. हे पहा, हा आपला घरातील लोड घेतलेला आहे व हे साडीचे कापड शिल्लक राहिलेली साडी आहे ती घेतलेली आहे. आपण हा लोड यामध्ये व्यवस्थित असा गुंडाळून घ्यायचा आहे. किनार आपली बरोबर मधोमध आली पाहिजे. याच मापाने आपण लोडसाठी कापड घ्यायचं आहे. आपण कापड घेताना जास्त घ्यायचं, नंतर शिवल्यानंतर न कमी पडल्यावरती आपल्याला ते जॉईंट द्यावं लागतं, त्यामुळे आपण लोडसाठी कापड घेताना एक्स्ट्रा जास्त घ्यायचं. हे पहा, हे असे मी कापड जास्त घेतलेले आहे, ते नंतर न कट करायचे म्हटले तरी व्यवस्थित होते. आणि दोन्ही साईडने आपण 4-4 इंच कापड साडीचे जास्त ठेवायचे आहे. तुम्ही इथे ब्लाऊज पीससुद्धा वापरू शकता किंवा दुसरी वेगवेगळ्या डिझाईनचे कापड एकत्र शिवून ते सुद्धा वापरू शकता. तसेही लोडचे कवर खूप छान दिसतात. हे पहा, हे असे साडीची किनार आहे आणि हा आपला लोड आहे. चला तर आपण आता लोडसाठी कवर शिवूया. यासाठी आपण जी किनारीची बाजू आहे त्याच्या साईडला दोन्ही बाजूने आपण टिपा देऊन घेणार आहोत. आपल्याला तो कवर दुमडण्यासाठी म्हणजेच त्याच्यामध्ये नाडी आपल्याला शिवून त्यामध्ये ओवायची आहे, त्यासाठी आपण दोन्ही साईडनी सिंगल सिंगल फोल्ड देऊन घ्यायचा आहे, एक एकदा टिप देऊन घ्यायची आहे व नंतर ना आपण नाडीसाठी डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहिलेलं आहे, कवरपेक्षा आपला जो लोड आहे त्या लोडपेक्षा आपण दोन्ही साईडला 4-4 इंच असे कापड एक्स्ट्रा ठेवलेलं आहे. कापड घेताना जास्तच घ्यायचं, आपण मापाचे कापड घेतले तर कापड कमी जास्त होऊ शकतं, आपल्या शिलाईमध्ये सुद्धा कापड जाते, त्यामुळे आपण कापड हे जास्त घ्यायचं आहे. आता आपण दोन्ही साईडला हे अशाच टिपा देऊन घ्यायच्या आहेत, सिंगल टिपा, म्हणजेच आपले जे कापड आहे आपण जे कटिंग केले ते आपण दुमडून घेतलेलं आहे, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत, यासाठी आपण ते सिंगल फोल्ड केलेलं आहे व नाडी ओवण्यासाठी आपण त्याला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. हे पहा, हे आपले दोन्ही साईडने टिप देऊन झालेले आहे. आता आपण ते असे फोल्ड करून घ्यायचे आहे.
हे पहा, असे 3-3 इंच आपण फोल्ड करायचं आहे. कापड आपले जास्त आहे, 4 इंच कापड आपण दोन्ही साईडने एक्स्ट्रा घेतलेला आहे. अर्धा अर्धा इंच आपण एका टिपेमध्ये घेतलेला आहे सिंगल फोल्डला. आता या डबल फोल्डसाठी आपण 3.5 इंच हे कापड घेतलेलं आहे, म्हणजे आपलं 4 इंच बरोबर दुमडून झालेलं आहे. आपला हा कवर शिवून व्यवस्थित होणार आहे. कापड आपण मापापेक्षा 4-4 इंच दोन्ही साईडलाही जास्तच घेतलेलं आहे. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या घरातील ब्लाऊज जे असतात, पातळ असे ब्लाऊज पीस असतात किंवा ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडांपासून खूप सुंदर सुंदर अशा वस्तू तयार केलेल्या आहेत, जसे की ताटावरचे रुमाल, दरवाजासाठी तोरण, अशा बऱ्याच वस्तू आपल्या चॅनलवरती मी दाखवलेल्या आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, आपण हे दोन्ही साईडने दुमडून घेतलेलं आहे नाडी ओवण्यासाठी. आता आपण आपल्या लोडच्या मापापेक्षा 1 इंच जास्त कापड घेऊन इथे टीप देऊन घ्यायची आहे. नाडी ओवण्यासाठी इथे सुरुवातीला कापड सोडायचं आहे व नंतर ना आपण किनारीची व जे आपले कापड आहे त्याची टीप देऊन घ्यायची आहे. या साईडला आपण लोड त्याच्यामध्ये व्यवस्थित असा ठेवणार आहोत व जे एक्स्ट्राचं कापड आहे ते आपण कट करणार आहोत. यासाठी आपण कापड हे एक्स्ट्राच घ्यायचं असतं. मापाचं कापड घेतलं तर ते कमी जास्त पडते, त्यामुळे आपण कापड घेताना जास्तच घ्यायचं. हे पहा, येथेही मी अशी टीप देऊन घेतलेली आहे. आता आपण हे जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी घरच्या कापडांपासून लोड तयार करू शकतो, आप लोडचे कवर तयार करू शकतो व वेगवेगळ्या प्रकारच्या उशा व कशा तयार करायच्या याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. उशांचे कवर, मिक्सरचे कवर, फ्रीजचे कवर असे बऱ्याच प्रकारचे कवर मी तयार करून दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. व लेडीजसाठी वेगवेगळ्या पर्स कशा तयार करायच्या त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे पहा, ह्या अशा मी पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. त्या अशा डबल टेबल फोल्ड करून आपण त्याला टिपा देऊन घेणार आहोत व या आपण या नाड्या दोन तयार करून घ्यायच्या आहेत. हे आपण लोडमध्ये दोन्ही साईडने ओवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित अशा लोडला गाठी मारून घेता येतात. हे पहा, हे अशा आपण दोन नाड्या एकसारख्या तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील व सपोर्ट करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.
आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केलं आहे त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, हे अशी नाडी आपण ओवून शिवून घेतलेली आहे. ती आपण आता हा कवर उलटसुलट करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये व्यवस्थित अशी ओवून घ्यायची आहे व नंतर ना आपण तो कवर लोडमध्ये व्यवस्थित यामध्ये लोड बसवून घ्यायचा आहे. चला तर आपण नाडी बसून झाली की कवर लोड कवरमध्ये व्यवस्थित बसवून घेऊया. हे पहा, हे असं आपण कवर लोडमध्ये बसवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, एक बाजू आपण अशी व्यवस्थित गाठी मारून घेतलेली आहे. आता ही दुसरी बाजू आहे, तिलाही आपण अशीच गाठ मारून घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने घरच्या घरी साडीपासून खूप छान असा मी येथे कवर तयार केलेला आहे. आजचा हा लोडचा कवर तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप सोप्या सोप्या पद्धतीने मी आपल्या चॅनलवरती वेगवेगळे व्हिडिओ दाखवलेले आहेत. टाकाऊतून टिकाऊ बऱ्याच वस्तू तयार करून दाखवलेल्या आहेत. हे पहा, ही किनार अशी आपली डिझाईनसाठी वरती आलेली आहे. आपण इथे किनार डबलसुद्धा तुम्ही लावू शकता. ती फक्त या कापडाच्या वरतून आपल्याला शिवून घ्यायची आहे. दोन्ही साईडलासुद्धा तुम्हाला किनार हवी असेल तर तुम्ही दोन्ही साईडलासुद्धा किनारीचा वापर करू शकता. मी एकाच साईडला किनार ठेवलेली आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असा आपला हा लोडचा कवर झालेला आहे व त्याला वरच्या साईडला किनार आलेली आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.